हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि आता तुम्ही पाहत असाल की मी मार्केटमध्ये निघालेले आहे. तर आज माझा वाढदिवस आहे आणि तुम्ही आजूबाजूचं जर वातावरण पाहत असाल तर इतकं सुंदर असं वातावरण आहे. आभाळामध्ये पक्षी छान निवांत उडतायत. तुम्ही जर लक्ष देऊन व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला कळेल. तर हा आहे आमच्या मोठा पूल, गणपती घाट, वाईतील मोठा पूल. तर मोठा पुलाच्या आसपासचं जे वातावरण आहे कृष्णा नदीच्या, तर ते खूप सुंदर असतं, शांत आणि प्रसन्न. खूप लांबून पर्यटक इकडचं वातावरण, गणपती मंदिर, आजूबाजूचा परिसर बघण्यासाठी येतात. तर तुम्हाला म्हटलं थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर आता बघा इकडं मी आलेले आहे सोनाराच्या दुकानामध्ये. तर आज माझा बड्डे आहे आणि सकाळपासून दादांचं चाललं होतं, विचारत होते मला की तुला काय गिफ्ट घ्यायचं आहे सांग मला, साडी घ्यायची आहे की ड्रेस घ्यायचा आहे की अजून दुसरं काही घ्यायचं आहे. तर मग मी विचार केला की साडी आणि ड्रेस तर खूप झालेले आहेत. सहज जरी आम्ही बाजारामध्ये मार्केटमध्ये गेलो आणि नवीन काही दिसलं की लगेचच मुलांचे पप्पा मला घेत असतात. म्हणजे तो ड्रेस असू दे किंवा साडी असू दे, त्यांना आवडली ना लगेचच ते खरेदी करतात. मग त्यामुळं ना भरपूर अशा साड्या माझ्याकडे झालेल्या आहेत. तर 5 ते 6 साड्या ज्या आहेत त्या अशाच अजून घडीसुद्धा मोडलेली नाही आहे आणि ड्रेस पण भरपूर झालेले आहेत. तर त्यामुळं विचार केला की दुसरं काय घेणार, तर मग विचार केलेला आहे की पैंजण घेऊया. तर ठीक आहे म्हटले घे मग पैंजण. तर मग पैंजण घेण्यासाठी आम्ही इकडं आलेलो आहोत आणि इथं तुम्हाला जोडवे दिसत असतील. तर खूप साऱ्या जोडव्यांमधून ना हे 2 जोडवे आम्ही चॉईस करून काढलेले आहेत. तर आता हे कुठले बरं चांगले दिसतात ना, हार्ट शेपचे एक आहेत आणि एक छोटंसं असं सूर्यफूल आहे त्या जोडव्याला. तर सूर्यफुलाची डिझाईन इतके सुंदर सुंदर डिझाईन जोडव्याच्या इथं आहेत. तुम्ही जर म्हणजे वाईतून कोण किंवा वाईच्या आसपास राहणारे जे खेडेगावातले जर माझा व्लॉग बघत असतील ना, तर तुम्हाला सांगते मी, हे लक्ष्मी ज्वेलर्स जे आहे तर त्या लक्ष्मी ज्वेलर्समध्ये ना भरपूर अशा पैंजण आणि जोडव्यांच्या खूप लेटेस्ट अशा डिझाईन मिळतात. आता मी ह्याची ॲड वगैरे करत नाही आहे किंवा मी त्यांनासुद्धा सांगितलं नाही, पण मला ना पर्सनली हे दुकान खूप आवडतं. म्हणजे तुम्ही कुठल्याही ज्वेलरी घ्यायला जा कुठलीही, तर असं अँटिक पीस तिथं बघायला मिळतात. आणि ज्वेलरीच्या बाबतीत ना तर मी इतकी म्हणजे इतकं निरखून बघत असते ना एखादी वस्तू, एखादं गोष्ट जर मला घ्यायची म्हटली ना ज्वेलरी बाबतीतची, तर मी पाकळी ना पाकळी बारकाव्याने बघत असते. डिझाईन कसं घडवलेलं आहे, ते किती दिसतंय छान, त्याचं नाजूक नक्षीकाम, ह्या सगळ्या गोष्टींना मी बघून घेते. त्यामुळं ना माझ्याकडे ज्या ज्या वस्तू आहेत ना त्या खूप छान आहेत. तर बघा आता इकडे मला पाय किती शोभून उठून दिसायला लागलेत. पण काय झालं, मी जी नेल पेंट होती जुनी तर ती काढली नव्हती आणि पायसुद्धा स्वच्छ केले नव्हते. आता सध्या पावसाळा चालू आहे, पाय सगळे चिखलाने वगैरे भरलेले, त्यामुळं माझीच मला लाज वाटत होती. तर असो ताईंनो, पावसाळ्यामध्ये ना टू व्हीलरवरून फिरण्याची मज्जाच वेगळी असते बघा. तर तिकडं केक खरेदी करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. कसले कसले
काजू कतलीचाच नाही.
चॉकलेट फेस्टिवल चालू आहे.
होय,
होय का?
हा हा, चॉकलेट फेस्टिवल चालू आहे.
त्यामुळं
भरपूर फ्लेवर आहे.
व्हाईट चॉकलेट
कॅरेमल चॉकलेट आहे, मिल्क चॉकलेट आहे.
चांगला कुठला आहे?
धर हे बघ,
आहे की चॉकलेटमध्ये 30 रुपये. कॅरेमल चॉकलेट आहे.
कॅरमल चांगला लागतो का?
व्हाईट पण चांगलं लागतं.
व्हॅनिला.
व्हाईट व्हॅनिला चॉकलेट आहे का ते?
हा, व्हाईट चॉकलेट आहे, व्हॅनिला चॉकलेट आहे. कोणता ज्यूस सांगा तुम्ही.
हे बघ,
आहे की इकडे व्हाईट चॉकलेट?
आहे की. हे रसमलाई आहे का का नाही?
कुठला? नाही नाही नाही, व्हाईट फॉरेस्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म. चांगला कुठला आहे एक दे त्यातला.
देतो की.
व्हाईट चॉकलेट कॉफी बघा, बघा ना.
काढतो मग, तुझा वाढदिवस आहे, तू काढ. हां.
हा कुठला आहे? तो व्हाईट चॉकलेट फक्त व्हाईट आहे ना?
त्यापेक्षा व्हाईट फॉरेस्ट, व्हाईट फॉरेस्ट घ्या मॅडम. व्हाईट फॉरेस्ट खायला जबरदस्त आहे, खूप छान आहे व्हाईट फॉरेस्ट.
प्लेन व्हाईट चॉकलेट पण छान लागते, हे का नाही?
हा, White forest.
चालेल मग फॉरेस्ट दे. आता तिचा वाढदिवस आहे, तिलाच बघून द्या. आम्ही मागच्या वेळेस तुमच्याकडून.
नाव काय टाकायचं मॅडम?
ए हे पण छान दिसतंय ना. हा कुठला आहे?
कुठला? हा
तो पण आहे की चांगला तो.
चिनी मिनी फुलं आहे त्याच्या.
मॅडम, तो आपला कॅरेमल चॉकलेट नाही ना? हा, स्ट्रॉबेरी विथ चॉकलेट जबरदस्त.
स्ट्रॉबेरी.
कुठला घ्यायचा मग बाबू?
दोन फ्लेवर येतात, कुठल्याच आत्ता आहेत आपल्या डबल फ्लेवरचे भेटत नाही.
कॅडबरी. हा
तुम्ही सांगा कुठला बरं.
मला तर वाटतोय ना बघा, हा याच्यावर नाव पण माझं चांगलं लिहिता येईल, नाही तर तो बारका
आता
मग ले घे.
चिन्नी मिनी फुलांचा स्ट्रॉबेरी, हाच प्लेन व्हाईट.
व्हाईट घे नाही तर. हां, व्हाईट घे.
तर सगळे केक बघून झाल्यानंतर व्हाईट चॉकलेट केक सिलेक्ट केलेला आहे. व्हाईट चॉकलेटमध्ये ना भरपूर असे फ्लेवर होते. तर प्युअर मिल्क मलाई फ्लेवर आम्ही सिलेक्ट केला होता आणि बघूयात म्हटलं ह्या वेळेला हा फ्लेवर टेस्ट करून बघूयात. प्रत्येकाच्या बड्डेला ना वेगवेगळे फ्लेवर टेस्ट करायला मिळतात आणि हे प्लॅनिंग मला काही माहिती नव्हतं. तर रस्ता तर तुम्ही बघत असाल, छान ओला चिंब आणि थंडगार असं वारं सुटलं होतं. तर माझी इच्छा होती की पावसाळ्यामध्ये आपण टू व्हीलरवर फिरायला जाऊया, तीसुद्धा इच्छा पूर्ण झालेली आहे. लाँग ड्राईव्हला तर काही जाऊ शकत नाही, पण इथल्या इथं तरी फिरून माझं झालेलं आहे. रिमझिम असा पाऊस पडत होता. तर घरी आलेले आहे आणि आता दुपारी बघा हे सगळे भांडे वगैरे घासले होते आणि या आधीचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. दोन्हीही टायमाचा स्वयंपाकाचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर दोन्ही टायमाचा स्वयंपाक मी करून गेले होते. आता संध्याकाळी जास्त काही स्वयंपाक नव्हता, पण येताना ना थोडंसं चिकन घेऊन आलो होतो. तर तेच आयुषनं धुवून घेतलेलं आहे आणि निथळायला बाउलवर ठेवून दिलेलं आहे एका टोपलीमध्ये जाळीच्या. निथळायला ठेवलं की व्यवस्थित पाणी जे आहे चिकनमधलं तर ते निथळून जातं. आता हे जे काही भांडे होते ना तर ते सगळे मांडणीला लावून घेतलेले आहे. चला आता झटपट तुमच्याबरोबर चिकन 65ची रेसिपी शेअर करते की मी कसं चिकन 65 करते. तर पावसाळ्याचं असं मस्त वातावरण असलं ना की असं वेगवेगळं काहीतरी खावंसं वाटतं चटपटीत. तर बघा चिकन घेतलेलं इकडे अर्धा किलो. अर्धा किलो चिकनसाठी ना बारीक कढीपत्ता चिरून घेतलेला आहे. थोडासा तुमच्या अंदाजानं घ्या, एक मुठभर कढीपत्ता असेल तरीही चालेल. 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आणि सोफी चिकन मसाला, सोफी चिकन 65 मसाला मिळतो बघा, मी तुम्हाला पुडीसुद्धा दाखवलेली आहे. तर ही पुडी ना मी या चिकनमध्ये घातलेली आहे आणि आता आपण मॅरिनेट करत ठेवूया. आता आम्ही घरी आलो ना ते टायमिंग होतं 7:30 7:45च्या दरम्यानचं हे टायमिंग होतं. तर म्हटलं चला घरी आलेलो आहोत, पटापट कट्टा वगैरे आवरला, स्वयंपाक काही करायचा नव्हता, तर चिकन मॅरिनेट करत ठेवूया. तर आता हे चिकन आहे ना व्यवस्थित मॅरिनेट करत ठेवणार आहे आणि तोवर आपण इकडे केक कापायचा कार्यक्रम जो आहे तो आटपून घेऊया. म्हणजे हे चिकन तोवर छान असं मॅरिनेट होतं आहे. तर इकडे बघा ठेवून दिलेलं आहे मस्त असं. या चिकन जे होतं, चिकनची जी पुडी आहे सोफीमध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे सगळं, मीठ वगैरे सगळं प्रमाण व्यवस्थित असतं, त्यामुळे ती चिकनची जी पॅकेट आहे सोफी चिकनचं परवडतं. म्हणजे बरेचसे असे मार्केटमध्ये ना वेगवेगळे व्हरायटी आहे मसाल्यांमध्ये म्हणा, चिकन 65मध्ये, तर तुमच्याकडे जी अवेलेबल आहे तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. किंवा तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर जरी तुम्ही घरच्या घरी टाकलं, लाल तिखट मसाला, गरम मसाला, धनाजिरू वगैरे हे करून जरी टाकलं तरीसुद्धा घरच्या मसाल्यांमध्ये आपल्याला चिकन 65 करता येतं. इकडं मी देवांशला भरवत असताना माझ्या बड्डेची तयारी झालेली होती, टेबल रेडी होता, औक्षणाचं ताट, केक, फुलं वगैरे सगळं व्यवस्थित यांनी डेकोरेट करून ठेवलं होतं. इकडं औक्षण झालं आणि लगेचच मेणबत्ती यांनी लावून घेतल्या होत्या.
हो का?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mummy. Happy birthday to you.
Happy birthday, Rabbit.
Rabbit म्हणतोय मला आगाव. कसंच व्हाईट चॉकलेट आहे, थोडं खा, एवढा मोठा असा. चॉकलेट
सरी का तुम्ही मी नाही दिसत.
बघा
आईस्क्रीमच लागते वेणीला.
आईस्क्रीम नाही, व्हेनिला आहे, व्हेनिला.
है ना, एकदम थोडं. थांबा थांबा थांबा,
व्हाईट चॉकलेट आहे ते.
चॉकलेट.
थांब की जरा बाळे.
थांब की जरा पपिया.
हा.
हे घे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे घे.
तू चालला नाही, कसलं लागतोय नुसतं दूध. ती म्हणते ना
मला कुठं दिलं?
वाढदिवसाच्या हार्दिक
Birthday to
अरे बाळ्या.
नको आता, असू द्या. पैसे नको आम्हाला, गिफ्ट द्या.
गिफ्ट आण तुझ्या आवडीचं.
तुझ्या आवडीचं गिफ्ट.
ए माझे माझे किती असले. आजचा माझा दिवस खूप छान आणि स्पेशल होता. सगळ्यांकडून माझे भरपूर लाड लाड झाले होते. मुलांनीसुद्धा तितकेच लाड केले, नवरोबांनी तितकेच लाड केलेले आहेत आणि आई पप्पांनी पण भरपूर केक वगैरे आणणं, औक्षण वगैरे भरपूर झालेलं होतं. तर खूप सारं असे मज्जा एन्जॉय केलं होतं. काम तर काही आज जास्त नव्हतंच आणि बसले होते मी, तर लगेचच मुलांच्या पप्पांनी इकडे चिकन 65 तळायला घेतलेलं आहे. मॅरिनेट झाल्यानंतर फक्त आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे मस्तपैकी आणि गरमागरम लगेचच खायला घ्यायचं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बर्थडे स्पेशल व्हिडिओ होता हा. तर सगळं खाऊन पिऊन झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर एक मस्त असा फॅमिली सेल्फी आणि छोटीशी रील्स केलेली आहे, ती मी इंस्टाग्रामवर माझ्या पोस्ट केलेली आहे. तर असो ताईंनो, परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.